नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून ऑलवरती क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या पेजवर पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करा, व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, समोरील जे बैलजोड पाहत आहेत दातावर 6-6 दात आहेत, 4-4 दात असताना मीच दिले होते तिकडं विदर्भामध्ये. तर मित्रांनो, आता सध्या ही बैलजोड विक्रीसाठी अवेलेबल झालेली. ज्याला कोणालाही मोठ्या किमतीची मित्रांनो, ज्याला कोणालाही एक शिक्का जोडी घ्यायची असेल त्यांनी आवर्जून फोन लावा, बाकीच्यांनी फोन लावायची गरज नाही, कारण की त्यांना पण किंमत सांगितली की ते म्हणते एवढी असते की ते, त्यामुळं अगोदरच सांगतो मी व्हिडिओमध्येच. मोठ्या किमतीचे बैल आहेत मित्रांनो, जे कोणीही खरेदी करू शकतं. ज्याला एक शिक्का बैल जोडीचा नाद आहे त्यांनी आवर्जून कॉल करायचा आहे. आणि या बैल जोडीला तुम्हाला डायरेक्ट बीडला आणून दिल्या जाईल. सध्या तिकडेच आहे जोडी, काही दिवसामध्ये जोडी आपल्याकडे अवेलेबल होणार आहे. म्हणजे इकडं सौदा वगैरे झाल्याच नंतर इकडे घेऊन येणार आहेत आपण, तोपर्यंत आणणार नाही मित्रांनो मी. सौदा माझा ऑनलाईन जर झाला या जोडीचा कुठंही झाला तरी मी बीडपर्यंत आणून देणार. मग बीडपासून पुढं कुठालच्याही सौदा होईल तिथं घेऊन जावं लागेल. पाहता मित्रांनो, कामाला वगैरे एक शिक्का आहेत बैल, मोठ्या मापाचे आहेत चांगले. आणि अजून नाही म्हणलं तरी एक मोठं बैल आराम के साथ उचलत नाही, कारण सध्या 6 दात आहेत त्यांचे. अजून नाही म्हणलं तरी 1 ते 1.5 मोठं उचलू शकतात बैल मित्रांनो. कारखान्याचं म्हणताना तर मित्रांनो, कारखान्याला देखील बैल हे 3.5 3.75 टन गाडी आराम के साथ घेऊन चालते. बैल काय चाललेले नाहीत मित्रांनो, त्यामुळं थोडंसं वेट हे ह्यांना स्टार्टिंगला थोडं कमीच टाकावं लागणार आहे, कारण की नवीन बैल आणि जुन्या बैलात जमीन आसमानाचा फरक राहतो. ऊसाच्या नवीन बैल डायरेक्ट इनडायरेक्ट तेवढी गाडी ओढू शकत नाही नव्या बैला एवढी, जुन्या बैला एवढी नवीन बैल असल्यामुळं. आणि जुने बैल जे असतात त्यांना काय सवय झालेली असते, ते पहिलीच गाडी किती वेट टाकलं तरी घेऊन चालतात. तर मित्रांनो, पाहताय तुम्ही बैल वगैरे पाहिलेच आहेत व्यवस्थित. याचे फोटो वगैरे अवेलेबल नाहीत आपल्याकडे, 1-2 आहेत ते आपल्या पेजला टाकलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता आपल्या पेजवर. आणि खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट देखील करू शकता मित्रांनो. दातावरती 6-6 दात आहेत, एक शिक्का बैल जोड आहे. पोळ्याला आपणच दिल ते, मोठ्या किमतीला दिल ते बी, आता देखील त्यांची किंमत मोठीच आहे. खरेदी करायची असेल तर आवर्जून कॉन्टॅक्ट करा. एकदम कवळे बैल आहेत मित्रांनो, एक 6 दात आणि एक दोन्ही 6-6 दात पक्के.